tarngfal तालुका माळशिरस येथील भोलेनाथ सोसायटी चेअरमन या सोसायटीची 280 एकर जमीन, पण त्यातील काही सभासद करत आहेत जमीन हडपण्याचा प्रयत्न. स्वतः मालक असल्याचं गावभर मिरवत आहेत. 56 सभासदांपैकी 28 सभासदांचा विरोध, तहसीलदार साहेबांना दिले निवेदन. जे सभासद जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहेत ते राहिलेल्या सभासदांना जमीन करून खाण्यास अडथळा निर्माण करत आहेत व दमदाटी करत आहेत. भोलेनाथ सोसायटी चेअरमन tarngfal या नावाने 1963 ते 1973 मध्ये संस्था उभारली. या संस्थेमध्ये एकूण सभासद व इतर सभासद असे एकूण 56 सभासद होते. परंतु पूर्वीचे सभासद व इतर सभासद हे 98% मयत असून या संस्थेतीलच काही थोडकेच सभासद 280 एकर जमीन ही आमचीच आहे असा दावा करून येथील काही सभासदांना त्या 280 एकरमध्ये खाण्यास अडथळा निर्माण करत आहेत. ही जमीन सोसायटीची असून या जमिनीचे मालक कुणीही होऊ शकत नाही आणि ही जमीन कोणाच्याही मालकी हक्काची नाही. 1963 ते 1973 साली tarngfal येथील मातंग समाजाला करून खाण्यासाठी कैलासवासी शंकररावजी नारायणरावजी मोहिते पाटील काकासाहेब यांनी सर्व मातंग समाजाला करून खाण्यास दिली होती. परंतु आता त्यातील निम्मे लोक ही जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पूर्वी जे सभासद होते त्यांच्या वारसांना या सोसायटीच्या जमिनीमध्ये करून खाण्यास अडथळा आणत आहेत. त्यांनी काही या सोसायटीच्या जमिनीमध्ये काही पेरलं असता त्याचे नुकसान करून उद्ध्वस्त करत आहेत. ही जमीन कोणा मालकी हक्काचे नसून सदर क्षेत्रातील गावातील अशिशमेंट उतारे जोडून शासनाचे घरकुल बांधलेत व बिला काढलेत. हा सर्व प्रकार ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक व पंचायत समितीमधील अधिकारी यांच्या संगनमताने व शासनाची दिशाभूल करून सोसायटीच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या घरकुल बांधण्यात आली आहे. आम्ही सर्वांनी मिळून घरकुल विरुद्ध तक्रार केली असता संबंधित रोजगार सेवकाने आम्ही तक्रारीच्या सह्यांचा कागदपत्राचा दुरुपयोग केलाय. आम्हाला माहिती अधिकाराखाली मागणी केल्यास कळाले की आमची तक्रार काही नाही. रोजगार सेवकानेच आमच्या तक्रारी अर्जातील सह्यांचा दुरुपयोग करून त्यांनी स्वतः दुसरा अर्ज तयार केला की आमची कोणतीही तक्रार नाही, आमचे आपापसात मिटलं आहे असा अर्ज पंचायत समितीला देऊन रोजगार सेवकाने आमच्या सह्यांचा दुरुपयोग केलाय. याच्या अनुषंगाने माळशिरस तालुक्याचे तहसीलदार यांना भेटून या सर्व प्रकरणावर चर्चा करण्यात आली व तहसीलदार यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही देखील देण्यात आली आहे.
आम्ही tarngfal येथील कायम रहिवासी असून पूर्वी आम्हाला आदरणीय काकासाहेब यांनी भोलेनाथ जॉईंट फार्मिंग सोसायटी या नावाने संस्था तयार करून सदर संस्था मातंग समाजाशी एकत्रीकरण कायद्याखाली खसून खाण्यासाठी दिली होती. त्यावेळेस 28 सभासद व इतर 28 पोटभाव असे 56 जण लावून सदर संस्था ताब्यात दिली होती. सदर संस्थेत काही सभासद कमी पडत असताना जी लोक परगावची आमच्या स्थायिक झालती पाहुणे, त्यांनासुद्धा सभासद करून त्यांनासुद्धा गावाचा हकदार केलेलं आहे. तरी आता 28 मेंबरपैकी आणि 28 पोटभावापैकी एक 3 ते 4 जण, 4 लोक हयात आहेत. परंतु सदर संस्थेतील सभासदचे वारस हे इतर सभासदाच्या वारसास जमीन खसून खाण्यास नकार देत आहेत. याचा आम्ही सदर पाठपुरावा कलेक्टर ऑफिस, तहसीलदार, प्रत्येक ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री दादासाहेब यांच्याकडे जाऊन ही पाठपुरावा केलेला आहे. परंतु आम्हाला आतापर्यंत कुठेही न्याय मिळाला नाही. आणि सदर क्षेत्रात 280 एकर फारिस्ट मुलकी खात्याच्या ताब्यात असून जर या क्षेत्रात आम्ही वहिवाटाय करायला गेल्यानंतर जर आमच्या जीवितात धोका झाला तर त्यावेळेस फारिस्ट खातं जागं होऊन सदर क्षेत्र फारिस्ट करणार आहे का? जर सदर क्षेत्र सगळ्या सर्व समाज बांधवास वहिवाटास मिळत नसेल तर त्या क्षेत्राचा एखाद्याचं मयत झाल्यानंतर परत मिळून काय उपयोग होणार आहे? तरी सदर क्षेत्र ही सर्वांनी सर्व मातंग समाजांना समान वाटप करून मिळावे ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब व आदरणीय अजितदादा साहेब आणि देवेंद्रभाऊ फडणवीस यांना विनंती आहे की यात आपण लक्ष देऊन सर्व समाज बांधवाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती. सदर गावातील काही घरकुल मंजूर झाले असताना संबंधित रोजगार सेवक, ग्रामसेवक, सरपंच, पंचायत समितीतील काही अधिकारी यांनी गावातील असेसमेंटचं उतारा जोडून सदर क्षेत्रात घरकुलं बांधून बिलं काढली. सदर बिलास आम्ही पंचायत समितीला अर्ज देऊन घरकुलं बंद केली. परंतु आम्ही ज्या लोकांनी सह्या केल्या त्याच लोकांच्या सह्याचे पत्र आम्ही ग्रामपंचायतीला माहितीप्रतसाठी दिलं. तेथील सह्या घेऊन आणि आमची बोगस नावे टाकून सदर अर्ज हा पंचायत समितीला सादर केला व आमचं प्रकरण मिटले आहे असे पंचायत समितीत अर्ज दिला आणि पंचायत समितीत आम्हाला असे समजले की तुमचं सदर प्रकरण मिटलं आहे, तुमच्या सह्याचं पत्र आमच्याकडं मिळालं आहे. तरी हा सर्व बोगसगिरीचा प्रकार असून जो कोणी हा प्रकार केला आहे त्या संबंधितावर कारवाई करावी आणि त्यांना सस्पेंडची ऑर्डर काढावी. जर आमच्या बोगस सह्या करून ज्या कोणी हा प्रकार केला आहे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा करून त्यांना त्यांच्या योग्य ती कारवाई करावी. जर असे नाही केले तर आम्ही सर्व मातंग समाज बांधव आपल्या कार्यालयासमोर अमर उपोषणाला बसणार आहे.
मारुती कांबळे, मुक्काम पोस्ट tarngfal, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून 1963च्या साली आम्हाला काकासाहेबांनी म्हणजे सरकार मशिनी शासनाची जमीन मिळवून दिली होती भोलेनाथ जॉईंट फार्मिंग सोसायटीच्या नावे. तर या 28 मेंबर अधिक त्याचं इतर पोटभाव. तर आता काय झालं, ते 28 मेंबरमधले 2 मेंबर आता शिल्लक आहेत, बाकीची जी माहीत आहे. ह्या 28 जणांची आता त्यातली जी वारस आहे ती त्या बाकीची इतर पोटभाव जे आहेत त्यांना ती जमीन काय तेच तयार नाही. समजा नांगरट केली काय केली तरी बी ती वहिवट मोडते, तुमच्या इथं काय संबंधच नाही. पण आमचं एवढंच मत आहे की बाबा आमचे बी आम्हाला हक्क मिळावा, आमच्या हिस्साची जमीन आहे ते आम्हाला मिळावी. एवढं.